नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या चॅनलमध्ये तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या चोवीस तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चालू सीझनचं नामांकित आणि टॉपचं मैदान छत्रपती संभाजीनगर येथे पार पडतं. एक आदत आणि एक दुसरा हे मैदान म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चालू सीझनचं आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रथमच पाच लाख रुपयाचं रोख रक्कम असलेलं मैदान प्रथमच पार पडतं. त्यामुळे ह्या मैदानाकडे लाखो शर्यतप्रेमींचं लक्ष लागलं आहे. नक्की या मैदानामध्ये कोण कोण येणार, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील लाखो शर्यतप्रेमी त्याला देव मानतात असा बकासुर येणार का जांभळी पाच लाखाच्या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे? तर बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला तर मंडळी, हे मैदान एक आदत आणि एक दुसरा पार पडणार येणाऱ्या चोवीस तारखेला जांभळी येथे. हे मैदान प्रथम क्रमांकाचं बक्षीस या मैदानामध्ये पाच लाख रुपये, दोन नंबरचं बक्षीस चार लाख रुपये आणि इतरही बक्षिसं या मैदानामध्ये टॉपचेच आहे. यामुळे ह्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून टॉपचे नंदी येणार. पण बकासुर प्रेमींना एक प्रश्न पडला, आपला लाडका देव बकासुर या मैदानामध्ये पळणार का? तर होय, आत्ताच मला माहिती मिळाली आणि त्या माहितीनुसार तुम्हाला सांगतो, बकासुर आज संध्याकाळी निघणार आहे छत्रपती संभाजीनगरकडे. आज संध्याकाळीच बकासुर छत्रपती संभाजीनगरकडे रवाना होतोय आणि येणाऱ्या चोवीस तारखेच्या जांभळी पाच लाखाच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका, लाखो दिलो की धडकन, लाखो शरदप्रेमींच्या मनातील ताईक म्हणजेच बकासुर शंभर टक्के येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये पळणार आहे छत्रपती संभाजीनगर येथे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील बकासुर प्रेमी आहे त्यांना वाटत होतं की बकासुर या मैदानामध्ये यायला पाहिजे आणि नक्कीच या मैदानामध्ये बकासुर येणार आहे. तर मंडळी, बकासुरच्या पेहऱ्याविषयी चर्चा करूया. तर बकासुरचा पेहरा हा छत्रपती संभाजीनगरमधीलच एक आदत किंवा दुसरा असणार आहे. नवीनच पेहरा बकासुरचा आपल्याला बघायला मिळणार आहे ह्या पाच लाखाच्या मैदानामध्ये. तो पण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातीलच असणार आहे आणि चांगला बऱ्यापैकी टॉपचा पेहरा बकासुरचा छत्रपती संभाजीनगरमधलाच असणार आहे. माझ्या माहितीनुसार बकासुरचा पेहरा दुसरा असणार आहे आणि चांगला बऱ्यापैकी एक नामांकित छत्रपती संभाजीनगरमधला टॉपचा नंदी बकासुरचा पेहरा असणार आहे. तर बघूया बकासुरचा पेहरा कोण असेल. नक्कीच बकासुर या मैदानामध्ये चांगली कामगिरी करेल आणि लाखो प्रेक्षकांचं मन जिंकेल. प्रत्येक मैदानामध्ये बकासुर मन जिंकत राहतो, पण या मैदानामध्ये नक्कीच बकासुर एक कमाल आणि एक चांगली कामगिरी करेल. तुम्हाला काय वाटतं, बकासुर नक्की कशी कामगिरी करेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.